वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीकरिता भाजपाने चांगलीच कंबर कसली असून वाडा तालुक्यातील गांधरे येथे आमराई रिसॉर्टवर कार्यकर्त्यांचा मेळावा देखील संपन्न झाला.
श्री गणेशा प्रचाराचा नारळ फोडला जातोय.
या मेळाव्यात भाजपाचे ज्येष्ठ नेते मधु चव्हाण, खासदार हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये, भाजपचे ज्येष्ठ नेते बाबजी काठोळे, उपजिल्हा अध्यक्ष संदीप पवार यांच्यासह मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी यांनी भारत मातेच्या प्रतिमेला वंदन करून प्रचाराचा नारळ फोडला.
बोला भारत माता की, गणपती नक्की श्री गणेशा मात्र इथे झालेला आहे मान्यवरांच्या हस्ते आणि नक्कीच हा श्री
तसेच नगरपंचायतच्या निवडणुकीकरिता अधिकृत नगराध्यक्ष उमेदवार रीमा हर्षद गंधे यांच्यासह रामचंद्र भोईर, श्वेता उंबरसडा, स्मिता पातकर, आशिकेश पवार, तेजस पाटील, सिद्धी भोपतराव, मयुरी म्हात्रे, हरेश कोकाटे, भूमी पाटील, मनीष देहरकर, सविता वनगा, प्रमोद पठारे, हर्षद गंधे, रीता थोरात, प्रगती वलटे, प्रथमेश गोरे, सुप्रिया पाटील असे सतरा भाजपचे नगरसेवक उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिलं महाराष्ट्र गीत होईल.
यानंतर वाडा शहरातील अनेक कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश देखील झाला.
विनंती असेल आपल्या शुभ श्री गणेशा झाले. तसेच लाडके आमदार व नगर नगराध्यक्ष पदाच्या आपल्या उमेदवार गंधे मॅडम.
भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो. महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
होईल आणि एक सुसज्ज असं वाडा शहर आपण आपल्या सर्व जे.
धन्यवाद ताई. अतिशय आपलं ह्या सामाजिक क्षेत्रातलं योगदान आपण इथे थोडक्यात सांगितलं आणि नक्कीच.
कोणाचाही जास्त वेळ घेणार नाही, कारण ज्यांना ऐकायला तुम्ही आलात त्यांना ऐकण्यासाठीच मीही आलोय. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय मधुजी चव्हाण साहेब, आमचे लाडके खासदार हेमंतजी सवरा साहेब, आमचे आमदार सन्माननीय भोये सर, आणि आपण किती चुका केल्या याचंही गणित आपल्याकडे आहे. चुका आपण सुधरवल्या तर आपला विजय निश्चित आहे. पूर्वी शिवसेना एक होती, आता शिवसेनेची दोन शकलं झालेली. अनेक उमेदवार या वाडा शहरात आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प- विचार आहे तो पैसा फॅक्टर.
वाडा नगरपंचायत निवडणुकीच्या भारतीय जनता पार्टीच्या आजच्या पहिल्याच मेळाव्याला उपस्थित आपले ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक, प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस कार्यकर्त्यांना प्रेरणा पाहिजे असते, स्फुरण चढायचं असतं, तसं एक खरडा वक-, वक्ता जो पाहिजे असतो आणि ज्याची नेहमीच आपण प्रतीक्षा करतो प्रत-, कोणत्याही निवडणुकीच्या अगोदर, आणि खरं तर ते आल्यानंतरच कोणत्याही निवडणुकीची आपली सुरुवात होते, असे ज्येष्ठ नेते आपले मार्गदर्शक माननीय मधुजी चव्हाण साहेब, आमदार हरिश्चंद्र भोये सर, बाबाजी काठोळे सर, संदीपदादा पवार, नरेशजी आकरे, राजू पाटील, कृष्णा भोईर, सरळे मंडळ अध्यक्ष मुनेशजी, संदीप गोवारी, ज्योतिताई भोये, निशाताई, संतोषजी, जयेश थोरात आणि आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माननीय रीमाताई गंधे, उपस्थित सर्व नगरसेवक पदाचे पक्षाचे अधिकृत उमेदवार, सर्व कार्यकर्ता, माता भगिनी बंधूंनो, रीमाताईंनी खूप प्रातिनिधिक असं मनोगत व्यक्त केलं आणि आपल्याला निश्चित खात्री पारखून उमेदवारी दिलेली आहे. सगळ्या मनोगतामध्ये आपण बघितलं की मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेस काय परिस्थिती होती.
संदीप पवार, राजू पाटील, जयेश थोरात, स्वप्नील लोरडे, निशाताई सवरा, श्री पाटील, संतोष पाटील, संदीप गवारी, श्री आकरे, नगराध्यक्ष उमेदवार माननीय सौ रीमा हर्षद गंधे, निशाताई, कृष्णाजी भोईर आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर. मी कोणी नेता वगैरे नाही, आपल्यापैकी आहे आणि संवाद करण्यासाठी आपल्याशी आलेलो.
चव्हाण, राकेश भरत मोहिते, संजय महादेव जाधव, अतुल अशोक मोहिते, समीर संतोष जाधव चा आपल्या भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून आपल्या ह्या भारतीय जनता परिवारात त्यांना सामील करून घेतोय आणि त्यांना शुभेच्छा देतोय. नक्कीच आपलं आपल्या येण्याने भारतीय जनता पार्टीला उत्तम बळ ह्या वाडा शहरात. गिरीश रणजित पाटील, या सर्वांचा प्रवेश होतोय. निश्चितच वाडा शहराला एक नवीन बळकटी ह्या सर्व प्रवेशामुळे प्राप्त होतीये आणि आगामी निवडणुका नक्कीच सतरा पैकी सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच असेल. मयुरी समीर म्हात्रे, वॉर्ड क्रमांक आठ चे हरेश शंकर कोकाटे, वॉर्ड क्रमांक नऊ भूमी भूपेश पाटील, वॉर्ड क्रमांक दहा मनीष चंद्रकांत देहरकर, वॉर्ड क्रमांक अकरा सविता अनंता वनगा, वॉर्ड क्रमांक बारा पठारे प्रमोद विष्णू, वॉर्ड क्रमांक तेरा हर्षद नंदकुमार गंधे, वॉर्ड क्रमांक चौदा रिया अशोक थोरात, वॉर्ड क्रमांक पंधरा प्रगती महेंद्र कोकाट वलटे, वॉर्ड क्रमांक सोळा प्रथमेश गोरे, वॉर्ड क्रमांक सतरा सुप्रिया रणजित पवार. सर्व भावी नगरसेवकांना
जे नगरसेवक आता इथे येऊन गेले त्यांना समोर.
शंकर मोहिते.